पुणे शहरामध्ये सर्वाधिक ज्या लढतीकडे लक्ष लागलेलं आहे ते प्रभाग क्रमांक 9 मध्ये आणि पूर्ण शहराचं एकंदरीत लक्ष या ठिकाणी लागलेलं आहे. अमोल बालवडकर विरुद्ध लहू बालवडकर असा हा सामना आहे. भारतीय जनता पक्षानं तिकीट नाकारल्यानंतर अमोल बालवडकर हे राष्ट्रवादीमध्ये गेले आणि त्यानंतर अचानकपणे या ठिकाणच्या लढतीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाकडून आज प्रचाराचा शुभारंभ होतोय. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता असणारा लहू बालवडकर विरुद्ध भारतीय जनता पक्षाचा पूर्व कार्यकर्ता असणारा अमोल बालवडकर या दोन नेत्यांमध्ये संघर्ष मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पाहायला मिळतो. जोरदार चुरस पाहायला मिळते. मात्र भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय वाटतंय, ते या लढतीकडे कसं बघतायत, याबाबत आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार.
एकंदरीतच ही जी सगळी लढत सुरू आहे त्याकडे तुम्ही कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते म्हणून कसं बघताय? कारण अपोजिशनला जे काम करणार आहेत किंवा जे तुमच्या समोर जे नेते आहेत ते पण भाजपचेच कधी काळी होत.
जरी ते दुसऱ्या पक्षात आता गेलेले असेल तरी आत्ता वातावरण इथला जो मतदार आहे तो भाजपला मतदान करणार आहे आणि पुणे शहराचे नेते केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ तसेच चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये खूप चांगल्या प्रकारे इथं काम चालू आहे. विकास कामं खूप मोठ्या प्रमाणावर भाजपच्या कडून करण्यात आलेली आहेत आणि जे काही समस्या आहेत, आता मेट्रोचा सारखा प्रकल्प आहे, भारतीय भारतीय जनता पार्टीमुळेच या ठिकाणी पुण्यात झालेला आहे. पाण्याचे प्रश्न असतील भारतीय जनता पार्टीने सोडवलेले आहेत. त्यामुळे 100% चारही उमेदवार भाजपचेच निवडून येणार आहेत आणि मोठ्या मताधिक्याने येणार आहेत.
तर तुमच्याच एकेकाळचे सहकारी आता तुमच्या विरोधात उभं राहिलेत आणि पक्षावरती गंभीर आरोप करतात,
असं असलं तरी आरोप करणं आणि वातावरण निर्माण करणं ह्याच्यात त्याच्यासाठी हे चाललेलं आहे. बाकीच्या ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही किंवा काही त्याला बेस नाही.
तर तुमचं काय मत?
भारतीय जनता पार्टीचे जे चारही जे उमेदवार आहेत त्यांनी आतापर्यंत काय काम केली जनतेसमोर मांडलेलं आहे आणि त्यांना जनतेला हे सुद्धा माहिती आहे, इथला मतदार सुज्ञ मतदार आहे. आतापर्यंत या मतदारसंघामध्ये, या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार गणेश कळमकर असतील किंवा लवांना बालवडकर असतील, यांनी गेले 15 वर्ष या ठिकाणी भरपूर असं मोठं काम करून उभं ठेवलेलं आहे. त्यांच्याबरोबर जे स्थानिक आमदार चंद्रकांत पाटील असतील, मुरलीअण्णा मोहोळ असतील, यांच्या माध्यमातून या सगळ्या सर्व जनतेमध्ये मतदारांमधून मतदारांना एक प्रकारचा आत्मविश्वास मिळाला आहे की आपलं काम कोण करू शकतं, तर आपलं काम इथले गणेशजी कळमकर असतील, लवांना बालवडकर असतील, मयुरताई कोकाटे असतील, रोहिणीताई चिमटे असतील, हेच आपलं काम करू शकते हे मतदारांना 100% माहिती आहे.
तर तुम्ही ज्या नेत्यांचं नाव घेताय त्यांनाच आता अमोल बालवडकर लक्ष करतायत.
असं नाही, लक्ष नाही करत ज्यांनी पक्षांनी एकनिष्ठ काम केलेले आहे त्यांना पक्षांनी तिकीट दिलेली आहे. त्यांच्या
कमळ फुलणार या प्रभागात.
100% कमर पडणार, चारही बाजूनी कमर पडणार आहे या प्रभागामध्ये.
काका तुमचं काय म्हणणं आहे, निवडणूक कशी चालली?
100% एकदम जोरात कमळ फुलणार.
बर, का बरं, काय कारण काय? कारण काय म्हणजे काय कामं काय केलेत या भागात वगैरे?
त्यांनी सगळी कामं केली.
हा, हा, बरं, तुमचं काय मत?
कमळ फुलणार.
100% कमळाचे चारीचे चारी उमेदवार या ठिकाणी निवडून येतील, याबद्दल तीळ मात्र शंका नाही कोणाच्या मनामध्ये.
हा. हम्म, हम्म,
सर्व कामं व्यवस्थित झालेले आहेत, सर्व सोसायट्यांची कामं व्यवस्थित इथं पार करण्यात आलेली आहेत.
हम्म,
त्यामुळे आमचे चारही उमेदवार चांगल्या संख्येने निवडून येतील हे आम्हाला शाश्वत आहे.
हम्म, हम्म. पण तुमचेच सहकारी आता तुमच्या विरोधात उभा आहेत.
तसं आता जे निष्ठावंत आहेत ते आहेत सोबत आणि ते सर्व कामं करतात ते. आता कोण कुठे गेले, कोण कशासाठी कुठे गेले त्याच्याबद्दल आम्ही काय बोलू शकत नाही. आम्ही सामान्य कार्यकर्ते, पण कार्यकर्ता कार्यकर्त्याची पण लढाई आहे ही.
हम्म.
त्यामुळे आम्ही म्हणतो की 100% चारही उमेदवार निवडून येतील.
कोणते मुद्दे घेऊन भारतीय जनता पार्टी लोकांमध्ये जाते काय?
या ठिकाणी विकास जी कामं आपण पहिली केलेली आहेत 15-20 वर्षापासून, ते मुद्दे आणि भविष्यात सूस, बाणेर, म्हाळुंगे यांच्या मिसिंग लिंक आहेत त्या जॉईंट करण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. जसं केंद्रातून राज्यातून हे प्रस्ताव येतात, पण त्यांना इथून निवेदन दिल्याशिवाय काय प्रॉब्लेम आहेत ते लक्षात येत नाही. त्यासाठी मुख्य मुद्दा आहे की ट्रॅफिकसाठी जे मिसिंग लिंक आहेत, जसं की बिटवाई चौकातला, त्यानंतर राधा चौकातला, त्याच्या पुढे बालेवाडी स्टेडियम, जकात नाका, इथले हे आमचं मुख्य केंद्र आहे की हे जॉईंट केल्यानंतर आणि वाकड बालेवाडी हा रस्ता जॉईंट केल्यानंतर निश्चितच इथली ट्रॅफिकची समस्या सुटेल.
पण अजितदादांनी खूप निवडणूक मनावर घेतली, आज सभा आहे तिथं,
अजितदादांनी घेतली, त्यांचं आम्ही बाणेरमध्ये स्वागतच करतो. आणि या ठिकाणी त्यांनाही माहिती आहे की त्यांना का पहिली सभा घ्यायला लागली प्रभाग क्रमांक 9 मध्ये. त्याचं कारण आहे की या ठिकाणी भाजपला मानणारा वर्ग आहे, सुज्ञ नागरिक आहेत, की यांना यांच्यापासून कामं होणार हे निश्चित आहे.
का घ्यावी लागली?
आणि या ठिकाणी ते निश्चितच चारही उमेदवारांना भरगच्च मताने निवडून देतील ही मला शाश्वती आहे.
तुमच्या सोबतच काम करणारे अमोल बालवडकर राष्ट्रवादीत गेले. भारतीय जनता पक्ष संघटना म्हणून इथं किती काय नुकसान झालंय असं तुम्हाला वाटतंय?
या ठिकाणी अमोल भैया आम्ही इलेक्शनच्या पहिल्या दिवसापासून ते राष्ट्रवादीत प्रवेश करेपर्यंत त्यांच्या आम्ही सोबत होतो, पण आम्ही पक्षाची एकनिष्ठ आहे. कार्यकर्ता प्रभाग क्रमांक 9 मध्ये 48 उमेदवारांनी मागणी केली होती, पण 48 जणांना तिकीट देणं शक्य नव्हतं.
बरोबर.
आता राग रुसवा, मी पण अमोल भैयांच्या बरोबर काम केलं सुरुवातीला, तेव्हा मी असं नाही ना म्हणलं की बाबा मला पक्षाने तिकीट नाही दिलं, मी या पक्षात जाणार त्या पक्षात. त्याला स्वातंत्र्य आहे, त्यांनी गेला, त्याचा तो पक्ष स्वागतच करणार, तो आपल्या विरुद्ध बोलणार. पण इथं कार्यकर्त्यांची अशी मोठी फळी आहे की केंद्राने, राज्याने आणि इथल्या नगरसेवकांनी केलेली कामं ही तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी एकदम मोठी फळी तरुणांची आहे. हे 100% यश येईल, याच्यात कुठेही शंका नाही.
पण काय काय भागात कुकर वाटप झाले, काय वाटतंय?
आता कुकर वाटप ते म्हणतात, पण ऍक्च्युली त्यांच्याकडे कुकर होते का नाही हे पोलिसांचा तपासाचा भाग आहे.
हा हा
पैसे होते का नाही हा पोलिसांचा तपासाचा भाग आहे. जर निश्चित त्यांच्याकडे कुकर आणि पैसे असतील तर पोलीस प्रशासन 100% त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही.
हा. वाटप झालंय असा आरोप होतोय, काय?
ते आरोप होणं आणि सिद्ध होणं याच्यात तफावत आहे.
बर, ठीक. दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
निश्चितच गणेशजी कळमकर निवडून येणार आहे. त्यांचं काम घराघरात आहे, गावागावात आहे. गावातले रस्ते म्हणा तुम्ही, तुम्हाला आधीच पण माहिती आहे, बानेर पाषाण रिंग रोडचा जो विषय होता त्याच्याबद्दल पण काम केलंय, गावामध्ये पाणी टाकण्याचं पण काम केलंय.
पॅनलचं कसं आहे?
आणि मेन म्हणजे जे आपल्याकडे पाण्याची पण समस्या होती त्यासाठी टाकीचं पण व्यवस्था व्यवस्थितपणे केली होती. प्लस त्याच्यासोबतच कचऱ्याचा पण समस्या होती, ते पण गणेशजींनी एकदम व्यवस्थितपणे बऱ्याच ठिकाणी सोडवले.
पण पॅनलचं काय?
सोसायटीमध्ये पण
गणेश कळमकर निवडून पॅनलचं काय?
पॅनलचं पण निश्चितचपणे बाकीचे पण नगरसेवक खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, ते लहू पण चांगलं काम आहे. त्यासोबतच बाकीचे जे चिपटीताई आहे, कोकाटेताई आहेत, ह्यांचं पण काम बऱ्यापैकी चांगलं आहे आणि ते पण निवडून येऊ शकतात. आणि शेवटी जनतेला माहिती आहे कोण काम करतं आणि कोण फक्त दाखवतंय की आम्ही काम करण्याचा आव आणतात, असे लोक निवडून येत नाही. पण लोकांना माहिती आहे, सर्वसामान्य जनतेला माहिती आहे काम कोणी केलंय ते निवडून येणार.
होतंय का? काय शेवटी तुम्हाला काय वाटतं की एकंदरीत आता हे जे लढाई चालू आहे, बालवडकर विरुद्ध बालवडकर, तुमचे सहकारी विरुद्ध पूर्व सहकारी, असं सगळं एकंदरीत चाललंय. तरुण म्हणून या सगळ्या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघता?
100% इथले चारही उमेदवार निवडून येतील याबद्दल शंका नाही.
हम्म, हम्म.
चारीच्या चारही उमेदवार चांगल्या संख्येने निवडून येतील याच्याबद्दल आमच्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.
बरं, तुमचं?
जरी बालवडकर विरुद्ध बालवडकर अशी लढाई असली तरी अमोल भैया राष्ट्रवादीत गेलेले असले तरी सुद्धा पक्षाची जी ताकद आहे किंवा ती लहू अण्णांच्या मागे आहे.
हम्म,
आणि तसा विचार केला, भारतीय जनता पार्टीचं एक मतदान आहे, ते मतदान काय कुठं जाणार नाही.
हम्म, हम्म,
ते भारतीय जनता पार्टीचा जो चाहता वर्ग आहे, जे मोदींचे चाहते आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांचे चाहते आहेत किंवा मुरली अण्णांचे जे चाहते आहेत, ते भाजप भारतीय जनता पार्टीलाच मतदान करणार आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि लहू अण्णांनी तो ज्यावेळेसपासून इकडं भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे त्यावेळेसपासून एकनिष्ठेने ते भाजपचे काम करत आहेत.
कमळ फुलणार आहे. हम्म,
पक्षाच्या शिस्तीत त्यांनी काम केलेले आहे. कुठेही त्यांनी लाईन क्रॉस केली नाही, कुणावर टीका केली नाही.
हम्म,
प्रामाणिकपणे त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे. त्यांना गेल्या वेळेस त्यांचा निसटता पराभव झालेला होता.
हम्म.
अगदी थोड्या 128 मतांनी काहीतरी त्यांचा पराभव झाला.
228.
आणि ह्यावेळी नक्कीच ते 5 ते 10 हजाराच्या लीडनी निवडून येतील असं आम्हाला सगळे उमेदवार आमचे असा आम्हाला विश्वास आहे.
प्रभागात कमळ फुलणार सगळीकडे.
100%.
निवडणूक कशी चालली आहे?
निवडणूक जोरात चाललेली आहे. निवडणुकीच्या काय बाबतीत बोलायचंच नाही. ही निवडणूक 100% हे भाजप जनता पक्ष जिंकणारच आहे. त्याचं कारण असं आहे, या पक्षामध्ये आमचे कार्यकर्ते, नगरसेवक हे सगळे सौजन्याने वागतात. त्यांना दुसरा हेच नाही, सगळ्यांचे सौजन्य याचं हे महत्त्वाचं आहे. कोणी त्यांच्यावर कुठले आरोप नाही, काय नाही. बिन आरोपी जिथल्या तांदळासारखे उमेदवार आहे आमचे.
एवढंच मला सांगायचं.
बरं, विरोधक लय टीका करतायत.
ते त्यांचं कामच आहे ते, त्यांना दुसरं काय काम आहे?
हा
विरोधावर टीका करायची, पण स्वतःचं बघा पहिलं, नंतर दुसऱ्याचं.
हा, काय काम केले का नाही त्यांनी विरोधकांनी?
आपण काम केलं, विरोधाने काय काम केलंय?
हा,
सगळे भाजपने केलं, भाजपने केलं मग वरून आलं ते मोदी साहेबापासून काम आलं खाली.
बर.
हे खालच्या माणसाने काय वळवळ करून उपयोग आहे?
पण चंद्रकांत दादावर टीका होते, मुरली अण्णावर टीका होते.
ते ते जे टीका करणं त्यांना दुसरं काय काम नाही.
हा
टीका मग स्वतःहून उठायचं, ते स्टेडियम जायचं आणि ते विषय मांडायचे. त्यांना कोणी त्यांच्या कोणी स्वतःहून आलंय का?
हा, बर.
नाही
पण अन्याय झाला म्हणतात आमच्यावर. अमोल बालवडकर म्हणतात अन्याय झाला.
नाही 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 नाही, अन्याय नाही, ते पक्षश्रेष्ठीचा विषय आहे.
हा,
तो पक्षश्रेष्ठीचा विषय आहे.
मान्य करायला पाहिजे होता त्यांनी.
हां.
कुठं राहता?
मी माळुंगे गावमध्ये राहतो.
बर, निवडणूक यंदा खूप वातावरण तापलंय.
हा, चांगलं आहे, चांगलंच तापलेलं आहे.
हा, का पण एवढं काय?
चांगलं काम आहे. गणेशदादांनी, गणेशदादा कळंबकर यांनी चांगलं काम केलेलं आहे.
हा
तसेच लहूशेठ अण्णा बालवडकर यांनी बी चांगलं काम केलेलं आहे.
हा
त्याच्यामुळे जनता त्यांच्याच पाठीशी राहणार, उभी राहिलेली आहे आणि ते 100% निवडून येतील अशी मी तुम्हाला खात्री देतो.
हा, बरं.
हा, कामात
पण इथं काय समस्या अनेक दिसत आहेत आता, काम अजून पूर्ण नाही का?
कामात काही झाले आहे, काही होतील, काही होणारच आहे, काम पूर्ण होणारच आहे.
हा, होणार आहे.
हा, होणार होणार, 100% होणार.
पण ह्यांच्याकडनं तुम्ही करून घेणार का?
हा, काम करून घेणार, कामं ते आणि करतील पण. हा.
तर आपण भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. एकंदरीत त्यांना खूप आत्मविश्वास आहे की या प्रभागामध्ये जे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कामं झालेली आहेत त्या कामांमुळं भारतीय जनता पक्षाचं कमळ या प्रभागामध्ये फुलणार आहे. शेवटी मतदान करणारा मतदार राजा आहे. मतदारांचा कौल कुणाच्या बाजून जातो यावरती आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद.